नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठी वाहिनीवर सुरू होणाऱ्या नवीन मालिकेचं नाव मी जिंकून घेईन सारं असं आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये कलाकारांची झलक पाहायला मिळत आहे. या मालिकेत मराठी अभिनेत्री जान्हवी तांबट मुख्य भूमिकेत दिसणार आहे. मालिकेतील तिच्या पात्राचे नाव छवी आहे. ज्येष्ठ अभिनेत्री भारती आचरेकर मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहे. मालिकेत भारती आचरेकर या आजीच्या भूमिकेत दिसणार आहे. तसेच मालिकेत दोन हिरो पाहायला मिळणार आहे. एक अभिनेता अमित रेखी आणि दुसरा संचित चौधरी. अभिनेत्री अमृता फडके ही खलनायिकेच्या रूपात पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये आपल्यांना लक्ष्मी निवास फेम अभिनेत्री जान्हवी तांबट मुख्य भूमिकेत झळकणार आहे. यापूर्वी जान्हवीने लक्ष्मी निवास, अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत काम केलं आहे. या नव्या मालिकेची झलक पाहताच प्रेक्षकांना या मालिकेची ओढ लागली आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.